दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. सगळे सोयरे अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात करण्याच्या मागणीसाठी जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. जरांगेंनी सरकारसमोर नऊ मागण्या ठेवल्या आहेत. या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असा इशारा जरांगेंनी दिलाय. दरम्यान सरकारच्या माध्यमातून कुणाचाही फोन आला नाही, केवळ तहसीलदार येऊन गेलेत असा दावा जरांगेंनी केलाय. जरांगेंच्या मागण्या काय आहेत पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. सगळे सोयरे शब्दाच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करा. कायदा बनवण्यासाठी दोन दिवसात विशेष अधिवेशन घ्या. सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्यांच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र द्या. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या याद्या ग्रामपंचायतीवर लावा. बंद पडलेली शिबिरं पुन्हा सुरू करण्यात यावीत. आंतरवालीसह राज्यभरातील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या. हैदराबाद बॉम्बे गॅझेटमधील नोंदी ग्राह्य धरा. शिंदे समितीचं काम युद्ध पातळीवर सुरू ठेवून वर्षभराची मुदतवाढ द्या आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून कायदा करून अंमलबजावणी करा.